Digital Gruhini Jyoti या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. महाभारत आणि रामायण या कथा आपणा सर्वांनाच माहीत आहेत. महाभारतातले कौरव आणि पांडव हे माहीत आहेत. पांडव हे पाच होते आणि कौरव हे शंभर होते. आपल्याला पांडवांची बरीचशी माहिती आहे, पण कौरवामध्ये आपल्याला फक्त दुर्योधन आणि दुःशासन हे दोनच नावे माहिती आहेत. बाकीची नावे माहिती नाही आहेत. कौरवांची शंभर नावे माहिती करून घेण्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. चला तर मग आपण आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. शंतनू राजाला दोन मुले होते. त्याचे नाव धृतरा धृतराष्ट्र आणि पंडू हे होते. धृतराष्ट्र हे अंध असल्यामुळे त्यांचे लग्न लवकर होत नव्हते किंवा त्यांच्यासोबत कोणती मुलगी लग्न करायला तयार नसे. त्यावेळी गांधार देशात सुबळ नावाचा राजा राज्य करत होता. त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी होती. त्याचे नाव शकुनी आणि गांधारी असे होते. गांधारीचे लग्न धृतराष्ट्र यांच्यासोबत झाले. जेव्हा गांधारीला कळले की आपल्याला आपल्या नवऱ्याला दिसत नाही, ते अंध आहेत, त्यावेळेला तिनेही आपल्या डोळ्याला एक कपडा बांधला. गांधारीने व्यासाला प्रसन्न करून पुत्र होण्याची इच्छा व्यक्त केली. तेव्हा व्यासाने ती त्यांना आशीर्वाद दिला की तुला शंभर पुत्र व एक कन्या म्हणजेच एकशे एक अपत्य होतील. असा आशीर्वाद दिल्यानंतर गांधारी थोड्याच दिवसात गरोदर राहिली. पण त्या अगोदरच पंडुराजाची राणी कुंती यांना धर्म नावाचा मुलगा झाला. हे पाहून गांधारीला खूप राग आला व तिला वाटले की राज्य आपल्या मुलाला न मिळता कुंतीच्या मुलाला मिळणार. या विचाराने तिने आपल्या पोटावर दगड मारून घेतला आणि तिच्या पोटातील जी गर्भाशयाची पिशवी होती ती बाहेर पडली. पण त्या पिशवीमध्ये अंगठ्या एवढे लहान लहान मुले होती. हे पाहून आणखी गांधारीला वाईट वाटले व ती विचारात गुंतली. तेव्हा तेथे व्यास आले व त्यांनी एकशे एक कुंडे तयार केली व त्या कुंडामध्ये मध व तूप काठोकाठ भरले आणि गर्भाशयातल्या पिशवीतले एकशे एक लहान मूल त्यात सोडले व गांधारीला म्हणले की पहिल्या कुंडातील मूल तू एक वर्षाने काढ, नंतर दुसऱ्या दुसऱ्या महिन्यात दुसरं मूल काढ. अशा प्रकारे तुला एकशे एक मुलांची प्राप्ती होईल असे व्यासांनी सांगितले व ते तेथून व तेथून निघून गेले. त्यानंतर एक वर्षांनी गांधारीने एक कुंड उघडले. कुंडातील मूल बाहेर काढले. ते पूर्ण अवयवांनी भरले होते. त्या मुलाला पाहून गांधारीला खूप आनंद झाला. ते अत्यंत सुंदर होते व त्या मुलाचे नाव तिने दुर्योधन ठेवले. परत एक महिन्यानंतर तिने दुसरे कुंड काढले. त्याचे नाव दुःशासन ठेवले. अशा प्रकारे तिने प्रत्येक महिन्यात एक एक कुंड बाहेर काढले व तिला शंभर मुलांची प्राप्ती झाली आणि शेवटच्या कुंडातून तिला एक मुलगी झाली. तिचे नाव दुःशीला असे ठेवले.
गांधारीचा मुलगा दुर्योधन हा कलीचा अवतार होता. तो अत्यंत अधर्मी होता. जेव्हा दुर्योधनला गांधारीने कुंडातून बाहेर काढले होते तेव्हा उल्कापात आणि भूकंप होऊन रक्ताचा पाऊस पडला. कोल्हे कर्कश रडू लागले. कुत्रे माणसांप्रमाणे रडू लागले. असे काही विचित्र संकेत पाहून ब्राह्मण धृतराष्ट्राला म्हणाले की या मुलाचे लक्षण काही बरोबर नाही. याच्यापासून कुलाचा नाश होईल असे सांगितले. वैशंपायन ऋषींनी जन्मेजय राजाला धृतराष्ट्राच्या शंभर मुलांची नावे सांगितली. ती अशा प्रकारे होती. एक दुर्योधन, दोन दुःशासन, तीन दुस्सह, चार दुःशील, पाच जलसंध, सहा सम, सात भीमबळ, आठ सुबाहू, नऊ सहिष्णु, दहा चित्रकुंडल, अकरा दुर्धर, बारा दुर्मुख, तेरा बिंदू, चौदा कृप, पंधरा चित्र, सोळा दुर्मद, सतरा दुर्भर, अठरा मरुबिंदू, एकोणीस चिताक्ष, वीस उणीनाभी, एकवीस चित्रबाहू, बावीस सुलोचन, तेवीस सुवाभ, चोवीस चित्रवर्मा, पंचवीस अश्वसेन, सव्वीस महाबाहू, सत्तावीस समदुःख, अठ्ठावीस मोचन, एकोणतीस सुमर्मा, तीस विवसू, एकतीस बिकट, बत्तीस चित्रशरासन, तेहतीस प्रगाह, चौतीस सोमवार, पस्तीस मान, छत्तीस सत्यसंध, सदोतीस विवस, अडोतीस विकर्ण, एकोणचाळीस उपचित्र, चाळीस चित्रकुंडल, एक्केचाळीस भीमबाहू, बेचाळीस संध, त्रेचाळीस बल्की, चौवेचाळीस उग्रयोद्धा, पंचेचाळीस बलावर्ध, सेहेचाळीस दृढायू, सत्तेचाळीस भीमकर्मा, अठ्ठेचाळीस उपनंद, एकोणपन्नास अनासिंध, पन्नास सोमकीर्ती, एकावन्न कुडपाई, बावन्न अघबाहू, त्रेपन्न घोर, चोपन्न रौद्रकर्मा, पंचावन्न वीरबाहू, छप्पन्न कनकध्वज, सत्तावन्न कुडासी, अठ्ठावन्न दीर्घबाहू, एकोणसाठ विटरूप, साठ प्रमथ, एकसष्ट प्रमाथी, बासष्ट वीर्यनाथ, त्रेसष्ट दीर्घताल, चौसष्ट विकटबाहू, पासष्ट दृढरथ, सहासष्ट दुर्मपर्ण, सदुसष्ट उग्रश्रवा, अडुसष्ट उग्र, एकोणसत्तर अभय, सत्तर कुंडभेरी, एकाहत्तर भीमस्थ, बहात्तर अवलाप, त्र्याहत्तर चलसंधी, चौऱ्याहत्तर कनकया, पंच्याहत्तर दृढसंधी, शहात्तर बृहक, सत्याहत्तर विशाल, अठ्ठ्याहत्तर सुवात, एकोणनव्वद एकोणऐंशी नागदंत, ऐंशी सत्यसंध, एक्क्याऐंशी अनंतरूप, ब्याऐंशी अराजित, त्र्याऐंशी बृहक्षेत्र, चौऱ्याऐंशी सुधन, पंच्याऐंशी दृढहस्त, शहाऐंशी उग्राहित, सत्याऐंशी कवची, अठ्ठ्याऐंशी कथकुंड, एकोणनव्वद अहिकेत, नव्वद कुंडधारी, एक्क्याण्णव दुरोदर, ब्याण्णव शुभहस्त, त्र्याण्णव शुभकर्ण, चौऱ्याण्णव सर्पाक्ष, पंच्याण्णव दुःखप्र दुःखप्राजित, शहाण्णव बहुदासी, सत्त्याण्णव युयुत्स, अठ्ठ्याण्णव दुर्धर, नव्याण्णव वीर, शंभर सेनानी आणि एकशे एकवी एकशे एकवीस एकशे एकवा मुलगी दुःशिला नावाची होती. अशा प्रकारच्या माहितीसाठी Digital Gruhini Jyoti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.